राज्याचे कृषी मंत्री हर्षवर्धन पाटील दंडामीभाजी कुलकरून सोल्युशनला खोदे साहेब साहेब आणि सर्वच मान्यवर आणि आपण सगळे सिंगापूरचे सन्माननीय भाजपाचे सदस्य आणि मी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मध्ये इंडापूर तालुक्याने संबंध पूर्णच्या पूर्ण सीट जिंकून जो विक्रम केला आहे त्याबद्दल मी तुम्हा सर्वांच सर। आणि सगळ्याच नेते मंडळी कार्यकर्ते ने आणि जनता त्यांचे मनापासून आभार मानतील तुम्हाला मनापासून शुभेच्छा देते आणि पुढच्या वाटचालीसाठी दादांच्या मनातलं स्वप्न आहे ते साकार करण्याची तुम्हाला संधी मिळालेली आहे आणि नक्कीच आपण सगळेजण असतो नक्कीच दादांच्या मनाचं स्वप्न साकार करावं अशी हात्री बळ असते खर तर हर्षांनी मामाने सांगितल्यामुळे मला एक वाटत नव्हतं की मी इथे शिकवले दादा जी एक म्हणायचे की ही माझी शेवटची निवडणूक आहे तीन वर्षाच्या निवडणुकांना आहे आणि तेवढ्याच उत्साह प्रत्येक दिवसदुखी मध्ये जीवाचं काम त्यांनी करायचं ठरलं तर असत त्याच कामच असत आणि त्याच मग ते सकाळी सकाळी फिरायला निघाले <laughs> एक क्षण आपण सगळे पोळी झालो पण दानांच नी काम काम आणि काम तेच एक ध्येय असल्यामुळे दादांना वाढणाऱ्या गोष्टीच आपण सगळ्यांनी केल्या पाहिजे म्हणून मी सगळं बाजूला ठेवून दादा